नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. यवतमाळ जिल्हा परिषदेसमोर महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेचे बेमुदत साखळी उपोषण व धरणे सत्याग्रह. सविस्तर बातमी अशी की आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेने आज दिनांक 1 एप्रिल 2025 पासून जिल्हा परिषद यवतमाळ येथे बेमुदत साखळी उपोषण सुरू केले. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक व शिक्षिका उपस्थित होत्या. शासन प्रशासनाने त्यांच्या मागण्या वेळीच पूर्ण कराव्या, अन्यथा आंदोलन तीव्र करू, असा इशारा सुद्धा यावेळी त्यांनी दिला.
मी कुमारी सुनीता यादवराव गुगाने, सहाय्यक शिक्षक या पदावर आहे. महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटना, जिल्हा शाखा यवतमाळ तसेच यांच्या वतीने आजपासून, आज दिनांक 1 एप्रिलपासून बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात झालेली आहे. आज पहिल्या दिवशी आम्ही पाच भगिनी सावित्रीच्या लेकी आजच्या दिवशी उपोषणाला बसलेलो आहो. आमच्या प्रमुख मागण्या तशा 12 आहे, परंतु पाच प्रमुख मागण्या मी इथे विशद करत आहे. पहिली मागणी आहे विषय शिक्षक वेतनोन्नती. वेतनश्रेणी आदेशातील त्रुटी करून जे सेवा ज्येष्ठता विषय शिक्षकांचा समावेश करून पुरवणी आदेश काढण्यात यावे. ज्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत त्या अतिशय चुकीच्या आहे. त्या दुरुस्त करून 5 एप्रिलपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर हे उपोषण 10 दिवस, 15 दिवस बेमुदत राहील अशी मी इथे सांगते. तसेच उर्दू माध्यमाच्या शिक्षकांचे वेतनश्रेणीचे आदेश, विस्तार अधिकारी पदोन्नती प्रक्रिया समुपदेशन घेऊन पदोन्नतीने आदेश द्या. केंद्रप्रमुख पदोन्नतीकरता सेवा ज्येष्ठता यादी 3 एप्रिलपर्यंत प्रसिद्ध करून ताबडतोब पदोन्नत्या काढण्यात याव्या, कारण अनेक दिवस झाले प्रमोशन नाही. त्यामुळे आमच्या शिक्षकाची पदं बरीच या संच मान्यतेत कमी दाखवत आहे. झाल्या तर संच मान्यतेनुसार आमचे शिक्षकांच्या संख्या वाढतील आणि अनेक अनेक आमचे ज्येष्ठ बांधव आहे जे सेवापूर्तीला आलेले आहे, त्यांची सेवा ज्येष्ठता लक्षात घेता त्यांचे प्रमोशन होणं, ताबडतोब होणं अतिशय गरजेचं आहे. प्रमोशन हे अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक केंद्रप्रमुख संघटनेतर्फे अनेक वेळा पाठपुरावा गेला, निवेदनं देण्यात आली, उपोषण लावण्यात आले, परंतु या निगरगट्ट शासनाला काही जाग येत नाही आहे. त्यामुळे आम्हाला हे साखळी उपोषणाचं हत्यार उपसावं लागलं. जर या साखळी उपोषणाच्या माध्यमातून जरी यानंतर हे प्रमोशन जर काढण्यात आले नाही तर आम्ही लगेचच आमरण उपोषणाची नोटीस देऊ शकतो. संघटनेच्या वतीने मी सर्व प्रशासकीय यंत्रणांना सूचित करत आहे की ताबडतोब हे प्रमोशन लागू करावे.